नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अश्विन आणि प्रिया आता रविराजच्या घरी आलेले असतात. तर त्या ठिकाणी प्रिया आता मरण्याचं नाटक करत असते आणि अश्विन त्यांना सांगत असतो की तुम्ही तिला समजवा. प्रियाने स्वतःच्या अंगावर आता रॉकेल ओतलेलं असतं आणि ती स्वतःलाच मारण्याचा प्रयत्न करत असते. अश्विन प्रतिमाला म्हणत असतो की जर तू तिला माफ केलं नाहीस तर ती जीव घेईल स्वतःचा. खरं तर यांनी घरामध्ये आसरा द्यावा म्हणूनच या दोघांचे हे नाटक सुरू असतं आणि अखेर प्रिया आता स्वतःला पेटवण्याचं नाटक करू लागते. तर इकडे अर्जुन विचार करू लागतो की ते गाठोडं प्रियाने नक्की कुठे लपवलं असेल, तिच्या रूममध्ये तर नसेल ना, असं म्हणत अर्जुन आता तिच्या रूममध्ये ते गाठोडं शोधू लागतो. तर इकडे सायली आता अर्जुनला फोन लावण्याचा प्रयत्न करते, पण तो काही फोन उचलत नसतो. तर प्रियाच्या रूममध्ये एक ड्रायव्हर लॉक असतो. अर्जुनला वाटते की याच्यातच ते नक्की काहीतरी असेल आणि त्याच ठिकाणी त्याला ते गाठोडं मिळतं आणि तिथेच काही फोटो आणि सही सुद्धा असतात. तर मित्रांनो, आता अर्जुन शोधू शकेल का सायलीच खरी तन्वी आहे, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.